नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळी कामे बरेचसे करून झालेली आहेत, पण त्यातलंच एक महत्त्वपूर्ण काम म्हणजे लाल तिखट. लाल तिखट आपण नेहमी उन्हाळ्यातच वाटून ठेवतो, कारण पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात जर लाल तिखट वाटलं तर ते व्यवस्थित वाटत नाही. जर आपली मिरची कडकडीत वाळलेली असेल तरच लाल तिखट हे व्यवस्थित वाटलं जातं. त्यासाठी आपण लाल तिखट नेहमी उन्हाळ्यातच वाटून ठेवतो. मी ते ह्या 2 किलो लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि याचे देठ काढून उन्हाला कडकडीत असं वाळून घेतलेलं आहे. मी फक्त एकच मिरची वापरलेली आहे, यामध्ये बेडगी मिरची किंवा दुसऱ्या कुठल्या मिरचीचा प्रकार वापरलेला नाही. जी आपली रेग्युलर लाल तिखट मिरची असते तीच वापरलेली आहे. आता जी मिरची आपण वाळून घेतलेली आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये अगदी मी थोडंसं मीठ आणि थोडेसे जिरे टाकून घेतलेले आहेत. जर तुम्हाला जिरे टाकायचे नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. आणि झाकण लावून घ्यायचे आणि आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. लाल तिखट वाटताना आपल्याला एकदम बारीक असंच वाटून घ्यायचं आहे. जर ते व्यवस्थित निघत नसेल तर तुम्ही ते चाळणीने गाळून घेऊ शकता आणि परत एकदा याला वाटून घेऊ शकता. पण माझं हे लाल तिखट मिक्सरमध्ये व्यवस्थित वाटले गेलेलं आहे. मी याला गाळून घेतलेलं नाही किंवा चाळून घेतलेलं नाही. आता तुम्ही पाहू शकता थोडंसं जाडसर राहिलेलं आहे. परत आपण याला झाकण लावून घ्यायचं आहे आणि 1-2 मिनटं परत याला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ते आणखीन बारीक होईल. मी इथे लाल तिखट 2 वेळेस वाटून घेतलेलं आहे. एकदा असं वाटल्यानंतर परत याला आपण एकदा वाटून घेणार आहोत. त्यामुळे अगदी थोडंसं जाडसर राहिले तर काही फरक पडणार नाही. लाल तिखट आपल्याला दोनदा हे वाटावंच लागणार आहे, त्यामुळे आपण थोडंसं जाडसर राहिले तरी चालते. पण इथे लाल तिखट व्यवस्थित असं बारीक झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या मिरच्याचं लाल तिखट वाटून घ्यायचं आहे. आणि मीठ किंवा जिरे हे तुमच्या चवीनुसार अगदी थोडे थोडे टाकून घेतलं तरी चालतील किंवा जिरे तुम्हाला वापरायचे नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. मी या पद्धतीने ते सगळं लाल तिखट वाटून घेतलेलं आहे आणि त्यातलं 1 चमचा लाल तिखट आपल्याला बाजूला काढून ठेवायचं आहे. आता का काढून ठेवलं हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आता या वाटलेल्या लाल तिखटमध्ये आपल्याला अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. साधारणतः हे 1 किलो लाल तिखट आहे, यामध्ये मी अर्धी वाटी तेल टाकून घेतलेलं असेल. तेल टाकून आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे तिखट आपल्याला परत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडंसं जास्त टाकलं तरी चालेल. मी ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतल्यानंतर परत त्याला आपण झाकण लावून घ्यायचं आहे आणि हे लाल तिखट वाटून घ्यायचं आहे. यावेळेस आपल्याला जास्त वेळ वाटण्याची गरज पडणार नाही. एखाद मिनटं आपण याला बस फिरवून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित असं मिक्स होईल, म्हणजे आपण यामध्ये जे तेल टाकलेलं आहे ते व्यवस्थित असं मिक्स होतं. मी ते लाल तिखट फिरवून घेतलेलं आहे. फिरवल्यानंतर तुम्ही पाहू शकता याचा कलर किती बदललेला आहे. एकदम लाल असा आपला कलर आलेला आहे. अगदी आपण जे विकत लाल तिखट आणतो त्यापेक्षाही छान असा कलर होतो. आणि मी ते सगळं लाल तिखट वाटून घेतलेलं आहे.
आणि हे राहिलेलं आपण लाल तिखट यामध्ये टाकून घेऊया. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने आपण हे लाल तिखट वाटून घेतलेलं आहे. आणि जे अगोदर मी 1 चमचा लाल तिखट काढून घेतलेलं होतं ते तुम्ही पाहू शकता. या दोन्हीमधला कलर तुम्ही पाहू शकता. आपण तेल टाकल्यानं लाल तिखटचा कलर हा खूप छान आलेला आहे आणि हे लाल तिखट वर्षभर असं व्यवस्थित राहतं, बिलकुल खराब होत नाही. मी दरवर्षी याच पद्धतीने हे लाल तिखट वापरते. कोणतंही केमिकल न वापरता आपलं लाल तिखट अगदी बाहेरच्यासारखं लालसर असं होतं आणि भाजी पण खूप चवदार होते, कारण आपण त्यामध्ये थोडेसे जिरे टाकलेले आहेत, त्यामुळे भाजीला चव पण खूप छान होते. आता आपण हे लाल तिखट एका भरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. मी ते प्लास्टिकच्याच भरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे. जर तुमच्याकडे काचेची भरणी असेल तर त्यामध्ये ते तुम्ही व्यवस्थित असं भरून ठेवू शकता. जरी तुम्हाला लाल तिखट खराब होईल याची जर भीती असेल तर मी एक तुम्हाला सिक्रेट टिप्स सांगणार आहे, ती तुम्ही नक्की वापरा, त्यामुळे तुमचं लाल तिखट बिलकुल खराब होणार नाही. लाल तिखट वाटताना मिरच्या ह्या नेहमी कडकडीतच वाळवल्या गेलेल्या असल्या पाहिजे, त्यामुळे सुद्धा आपलं लाल तिखट खराब होत नाही. आणि तिखट वाटताना त्यामध्ये मीठ जरूर टाका, मिठामुळे सुद्धा लाल तिखट खराब होत नाही. आणि हे टाकूनसुद्धा जरी तुम्हाला तिखट खराब होईल याची जर भीती असेल तर यामध्ये तुम्ही छोटासा सुंठेचा तुकडा टाकून घ्या, त्यामुळे आपलं लाल तिखट हे वर्षभर असं व्यवस्थित असं राहतं. आणि त्यानंतर आपण याला झाकण लावून घेतलेलं आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.